लोहमार्ग ओलांडताना रेल्वेची धडक बसून मायलेकाचा मृत्यू झाला. ही घटना पिंपरी चिंचवडमधील कासारवाडी रेल्वे स्थानकावर सोमवारी दिनांक बावीस रोजी पहाटे ही दुर्घटना घडली. कविता अर्जुन चव्हाण वय तीस व आरव अर्जुन चव्हाण वय चार, दोघेही राहणार शिरोली चाकण अशी मृतांची नावे आहेत. हे कुटुंब मूळचे अक्कलकोटमधील वसंतराव नाईक नगरचे रहिवासी आहेत. दहा वर्षांपूर्वी अर्जुन चव्हाण कामानिमित्त चाकणला आले. ते एका खासगी कंपनीत कामाला असून कविता या गृहिणी होत्या. त्यांचा लहान मुलगा आरव घरीच असायचा, तर अकरा वर्षांचा मोठा मुलगा विराज इयत्ता पाचवीत शिकत आहे. चार दिवसांपूर्वी हे कुटुंब जवळच्या नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी मूळ गावी गेले होते. त्यानंतर ते परत येत होते. कासारवाडी रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर चाकणला जाण्यासाठी त्यांना स्थानकाबाहेर जायचे होते. रेल्वेच्या धडकेत गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या मायलेकरावर पिंपरीतील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. कासारवाडी रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर अर्जुन चव्हाण लघुशंकेसाठी गेले होते. कविता, विराज व आरव लोहमार्ग ओलांडत होते. विराज पलीकडे गेला, मात्र कविता व आरव यांच्यावर काळाने घाला घातला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an